ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक मिळालेलं आहे. या संदर्भात बोलण्यासाठी खासदार शाहू छत्रपती आपल्यासोबत आहेत. शाहूजी, Kolhapur च्या पट्ट्याने इतिहास रचलेला आहे. स्वप्नील कुसाळेनं ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक मिळवलेलं आहे. काय भावना आहे तुमची?
ऑलिम्पिकमध्ये अभिमानाची गोष्ट आहे आणि Kolhapur ला साजरी अशी गोष्ट झालेली आहे, कारण Kolhapur ला शूटिंगची परंपरा ही जुनी आहे आणि त्याच्यामुळे त्याचे आजोबा सुद्धा चांगले शूटर होते. त्याप्रमाणे आता याला स्वप्नीलला मिळालं, त्याला माझ्या हार्दिक अभिनंदन कळून द्या.
नक्कीच Kolhapur मध्ये शाहूजी जल्लोष पाहायला मिळतोय. तुम्ही कशा प्रकारे जल्लोष साजरा करणार आहात?
आता इथं मी दिल्लीमध्ये जल्लोष करणार आहे. आत्ताच आत्ता कळाल्यावरच कळणार ना. आता करणार, सगळे जेवढे मिळतील तेवढे भेटतील मला, तेव्हा त्यांच्याबरोबर जल्लोष करणार
नक्कीच नक्कीच धन्यवाद तुम्ही दिल
आणि सगळ्यांना सांगणार
नक्कीच धन्यवाद तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसंदर्भात.
आणि पाहिजे.